नमस्कार मंडळी, आज आहे शुक्रवार आणि आम्ही आज बनवत आहोत बोंबील फ्राय. तर बोंबील स्वच्छ कापून धुवून घेतलेले आहेत. आता त्याला लिंबू आणि मीठ लावून ठेवणार आहे, म्हणजे त्याचं सगळं पाणी निघून जाईल. तर लिंबू पिळून झालेलं आहे, त्यात मीठ टाकणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून पाच ते दहा मिनिटं ठेवायचं आहे, म्हणजे याचं सगळं पाणी जे आहे ते निघून जातं आणि मग बोंबील व्यवस्थित कुरकुरीत फ्राय होतात. तर आपण हे असंच ठेवणार आहोत पाच दहा मिनिटं. पाच दहा मिनिटांनी ह्याचं सगळं पाणी निघून जाईल. तर मंडळी, अशा प्रकारे बोंबलातलं सगळं पाणी निघालेलं आहे. तर आता आपण याला बाकीचे सगळे मसाले लावून घेऊ. हे दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढून घेते आणि मग त्याला आपण बाकीचे मसाले लावून घेऊया. तर आता याला आपण सर्व मसाले टाकणार आहोत. हळद, तिखट मसाला, थोडीशी धना पावडर आणि ही काश्मीरी लाल मिरची, याने लाल रंग चांगला येतो. आणि आता मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे व्यवस्थित मसाला लावून झालेला आहे. तर आता हे आपण साईडला ठेवू आणि ह्याला लावण्यासाठी बाहेरून लावण्यासाठी तांदळाचं पीठ घेऊ. त्यात सुद्धा थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकू, म्हणजे पूर्ण सफेद दिसणार नाही. हे तांदळाचं पीठ आहे, यात आता आपण थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकू आणि त्यानंतर यामध्ये बोंबील घोळवून नंतर आपण ते फ्राय करणार आहोत. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपण तवा तापत ठेवू आणि बोंबील फ्राय करायला घेऊ.
तर मंडळी, तवा गरम झालेला आहे. आता आपण बोंबील या पिठा तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून व्यवस्थित तव्यावरती फ्राय करणार आहोत. अशा प्रकारे आपण बोंबील व्यवस्थित इथे लावून घेणार आहोत. तर आता हे पलटून घेऊया, दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित फ्राय करूया. तर मंडळी, अशा प्रकारे हे बोंबील फ्राय झालेले आहेत. असेच आपण बाकीचे सुद्धा फ्राय करून घेणार आहोत. हे आता मी काढून घेते आणि याचप्रमाणे आता उरलेले सुद्धा सर्व बोंबील मी फ्राय करून घेणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपले कुरकुरीत बोंबील फ्राय झालेले आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.